मित्रमैत्रिणींनो नमस्कार. मैत्र या यूट्यूब चॅनलवर मी सखी संगीता तुमचं स्वागत करते मनी जे दाटले या आपल्या कार्यक्रमात. भूखे को रोटी का, बेकार को रोजी का, लुटेरे को मौके का इंतजार है, फूल को बहार का, मासूम दिल को चाहत का, अंधेरे को उजाले का इंतजार है. पूर्वी दूरदर्शनवर intezar नावाची एक मालिका असायची आणि त्याचंच हे शीर्षक गीत. वाट पाहणं, प्रतीक्षा, intezar, किती साधे शब्द, पण येताना किती भावना आणि आठवणी घेऊन येतात. गालिबला तर मिलनापेक्षा इंतजारच जास्त लाजवाब वाटतो. तो म्हणतो, वो मजा कहाँ वसले यार में, लुत्फ जो मिला intezar में. वाट पाहण्यात जी ओढ, हुरहुर, आर्तता आहे ती प्रत्यक्ष भेटीत असते का? वाट पाहणं हा प्रकार अगदी आपल्या जन्माआधीपासूनच सुरू होतो. आईच्या गर्भात रुजलो की नऊ महिने संपण्याची आपण वाट पाहत राहतो आणि मग बाहेर आल्यावर अखंडपणे हे intezar पर्व आपल्यासोबत चालत राहतं आणि अगदी मृत्यूपर्यंत ते बरोबरच असतं. बाळ असताना हे वाट बघणं, भोकाड पसरणं आणि आपल्याला हवं ते मिळवणं इतकं आल्हाददायक असतं. पण शाळेत जाऊ लागलो की याची खरी ओळख व्हायला लागते. केव्हा एकदा शाळा सुटते आणि आईबाबांना भेटतो याची आपण किती आतुरतेने वाट पाहत असायचो, आठवतंय ना? डब्याच्या सुट्टीआधीचा तास तर परीक्षा घेणाराच. पोटातली कावळ्यांची कावकाव आणि तासांचं लांबणं, प्रत्येक रिझल्टच्या आधीची धाकधूक आणि जीवघेणी प्रतीक्षा. अभ्यासाच्या तासांपेक्षा खेळ, संगीत, चित्रकला या तासांची मनापासून वाट बघणं. उन्हाळ्याच्या सुट्टीची वाट पाहणं आणि मग लंगडी, लगोरी, आट्यापाट्या, पतंग अशा खेळांना कडकडून भेटणं. खरं तर या गोष्टी सगळ्या पिढ्यांमध्ये जवळपास सारख्याच असतात. कॉलेजमधले intezar जरा हटकेच. आपला दिल का चैन दिसला नाही तर जीव केवढा व्याकुळ होतो. इंतेहा हो गई intezar की, आई ना कुछ खबर मेरे यार की. हा सगळा काळ वेगवेगळे इव्हेंट, स्पर्धा, उपक्रम या गोष्टींची प्रतीक्षा करण्यात कसा उडून जातो कळतच नाही. कॉलेजचं विश्व ओलांडून बाहेर आलं की आणखी एक नवं जग आपली वाट पाहत असतं आणि मग या टप्प्यावर नोकरी, पत्नी, मुलं या गोष्टींसाठी पुन्हा एकदा प्रतीक्षाच आपण करत राहतो. एकूण काय तर विविध टप्प्यांवर वेगवेगळ्या स्वरूपात आपण intezar करतो आणि त्या त्यावेळी तो मनसोक्त उपभोगतो देखील.
या वाट पाहण्यातून मात्र आपण संयम, सहनशीलता, समाधान अशा गोष्टी शिकतो, ज्या आयुष्यभर आपल्याला आनंदी ठेवतात. दहा महिने वाट पाहिल्यानंतर मिळणारा आंबा असा कडकडून भेटतो की सगळी प्रतीक्षा एकदम रसाळ होऊन जाते. पिकांना लगडलेली कणसं बघून शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याचा आनंद शेतशिवार व्यापून टाकतो. वाट पाहणं या गोष्टीवर आधारित एक चीनी सिनेमा मला आठवला, पोस्टमन इन the mountain. यामध्ये आपल्या मुलाच्या न येणाऱ्या पत्राची वाट पाहणारी निरक्षर वृद्धा आणि तिची प्रतीक्षा सहन न झाल्यानं कोऱ्या कागदावरचं मुलाचं खोटं पत्र वाचून दाखवणारा पोस्टमन याची ही सुंदर गोष्ट आहे. या पोस्टमनच्या पाठीमागे हे काम असंच चालू ठेवायचं आणि त्या वृद्धेला तिचा आनंद आणि समाधान तसाच मिळवून द्यायचा असं त्याचा तरुण मुलगा देखील ठरवतो आणि या सुंदर नोटवर ही गोष्ट संपते. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला या वाट पाहण्याबद्दल काय वाटतं? तुम्हीही अनेक वेळेला अनेक गोष्टींची वाट पाहिलीच असेल. तुमच्या याबद्दलच्या आठवणी, अनुभव नक्की शेअर करा कमेंट सेक्शनमध्ये. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअरही करा. आणि आता निरोप घेऊया. जगणं सुंदरच आहे, ते आणखीन सुंदर करायचं आहे आणि त्यासाठीच स्वस्थ रहा, व्यस्त रहा आणि अर्थात मस्त रहा. नमस्कार.